दीड दोन महिन्यांचा घटनाक्रम जर बघितला तर महाराष्ट्र अशांत ठेवण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे आणि त्याचाच एक कडीमध्ये बीड येथील स्फोट हा त्याच्याच माग त्याच्यातीलच एक कुठे घटना तर नाही ना, असा एक संशय या निमित्ताने निर्माण होतो.
कोणीही जर शांतता भंग करणार असेल तर त्याच्यावर सारखीच कारवाई केली जाईल.
महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची परंपरा तथा भारताचं वैशिष्ट्य म्हणजे विविधतेत एकता ही भारत की विशेषता आणि या विशेषतेनुसार सर्व जाती धर्माच्या पंथाच्या सर्व वर्गांनी आपण एकत्र येऊन सगळे सण उत्सव साजरे केले पाहिजे. महाराष्ट्र धर्म तर अधिक आपल्याला पुरोगामित्वाकडे नेतो आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज रमजानचा पवित्र महिना संपत असताना आज ईद संपन्न होत आहे आणि या ईदच्या अनुषंगानं एकमेकांना शुभेच्छांचं आदान प्रदान करत असताना बलसागर भारत हो हो विश्वात शोभून राहो ही कामना आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. खूप मोठे मोठे संकट आहेत, जातीवादाचं धर्मवादाचं एक संकट आपल्या देशावर घोघत आहे आणि यातून भारतात तोडाफोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची जी नीती होती ती दुर्दैवाने आजही काही घटक काही वर्ग त्याची जोपासणूक करत आहे. यातून मुक्ती मिळो आणि सुबुद्धी महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना मिळो ही आजच्या या दिवसाच्या निमित्तानं शुभकामना मी व्यक्त करतो आणि समस्त भारतीय बांधवांना ईदच्या भरगच्च शुभेच्छा देतो.
दादा, ईद पूर्वी दोन दिवसापूर्वी बीड येथील मशिदीमध्ये जिलेटिनच्या सहाय्याने स्फोट करण्यात तो अजूनही आरोपी पकडण्यात आले नाही, काय?
हा काही नवीन प्रयत्न नाही. गेल्या दीड दोन महिन्यांचा घटनाक्रम जर बघितला तर महाराष्ट्र अशांत ठेवण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे आणि त्याचाच एक कडीमध्ये बीड येथील स्फोट हा त्याच्याच माग त्याच्यातीलच एक कुठे घटना तर नाही ना, असा एक संशय या निमित्ताने निर्माण होतो. त्यामुळे सत्तेतीलच लोक अशांतता निर्माण करत आहेत आणि ज्या घटना घडतात, गुन्हेगारी घटना घडतात ते आरोपी सापडत नाही आहेत, ही नवी गोष्ट नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा एकंदरीत कारभार हा कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून फार मोठी चिंता ही व्यक्त होत आहे आणि या पार्श्वभूमीवर देखील सर्वांनी कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता भारताची एकता व अखंडता कायम ठेवावी हे विनम्र आवाहन आमच्यातर्फे राहणार आहे.
असं आहे की आता बीडमध्ये पूर्ण शांतता आहे आणि कोणीही जर शांतता भंग करणार असेल तर त्याच्यावर सारखीच कारवाई केली जाईल.
राज ठाकरे यांनी राज राज ठाकरे.
वो लाडकी बहीण योजना बंद केली जाईल.